आज हिंगणा तालुक्यामध्ये समाज कल्याण विभागाचं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये नागरिकाचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळत आहे. समाज कल्याण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती त्या ठिकाणी असणाऱ्या टेबल निहाय सर्वांना नागरिकांना योग्यरित्या माहिती दिली जात आहे आणि त्या माहिती दिल्यानंतर नागरिक प्रचंड प्रतिसादाने ST, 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 VJ, NT, SC या कॅटेगरीचे सर्व लोक त्या ठिकाणी फॉर्म भरत आहे आणि त्यांना त्या माहितीचा लाभ निश्चितच येणाऱ्या दिवसांमध्ये त्यांना चांगल्या पद्धतीचा लाभ त्यांना होणार आहे. या ठिकाणी समाज कल्याण विभागामार्फत जरी हे शिबिर असलं तरी जिल्हा परिषद नागपूरमध्ये जे विभाग, शिक्षण विभाग असो, आरोग्य विभाग असो, समाज कल्याण विभाग असो, महिला बाल कल्याण विभाग असो, सगळ्या विभागांची माहिती या शिबिराच्या माध्यमातून, या मेळाव्याच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जात आहे. या शिबिराच्या माध्यमातून माझ्या जनतेला आव्हान आहे की या शिबिरामध्ये येऊन जास्तीत जास्त नागरिकांनी शिबिरामध्ये दिलेल्या जाणाऱ्या माहितीचा लाभ घ्यावा. सोबतच येणाऱ्या दिवशीमध्ये निश्चितच त्यांनी त्या पद्धतीने त्या फॉर्म भरून लाभ घ्यावा. आम्ही या मेळाव्याचं, शिबिराचं आयोजन सावनेर तालुक्यापासून याचा शुभारंभ केला होता. त्यानंतर रामटेक आणि काटोल आणि आज हिंगणा तालुक्यामध्ये शिबिराचं आयोजन आहे आणि उद्याला म्हणजे 26 तारखेला याचं आयोजन कामठी तालुक्यामध्ये होणार, कामठी विधानसभेमध्ये होणार आहे. तर याच्या माध्यमातून मी कामठी विधानसभेतील SC, ST, VJ, NT या सर्व मागासवर्गीय लोकांना आव्हान करेल की जास्तीत जास्त नागरिकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा.